जगाला शांतीचा संदेश देणारे पहिले शास्त्रज्ञ तथागत भगवान गौतम बुद्ध. भगवान गौतम बुद्धांच्या नंतर आता नाव नाही घेत आता सगळे संदर्भ जोडून देतो तुम्हाला, अण्णाभाऊ साठेपर्यंत जेवढेही महामानव झाले त्या सर्व महामानवांच्या विचारांना मी अभिवादन करतो. तुमचं माझं जन्म ज्या आई वडिलांच्या उदरी झालेला आहे त्या आई वडिलांच्या चरणी सुद्धा मी नतमस्तक होतो. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र माननीय गिरीधर पाटील, शिक्षण विभागाचे जिल्हा परिषदचे माजी सदस्य माननीय बसवराज पाटील, माजी सरपंच प्रतिनिधी आणि शाखा प्रमुख माननीय हनुमंतरावजी दोसलवार साहेब, तंटामुक्तीचे अध्यक्ष माननीय सूर्यकांतजी कोरेवार साहेब, उपाध्यक्ष माननीय गणेश पाटील, शाळा विस्तार समितीचे माजी अध्यक्ष रमेश पाटील गेलेले आहेत वाटतं, हरिदास पण गेलेले आहेत. या गावचे सर्व प्रतिष्ठित नागरिक, शहापूरहून मुद्दाम या कार्यक्रमाला आलेले आमचे रामा माणिक मोती साहेब, माझ्या शाळेचे दोन सहकारी पडलवार सर आणि बेळवार सर, माझ्या शाळेतले छोटेशा चिमुकले विद्यार्थिनी आणि या गावचे सगळे महिला भगिनी, बंधू आणि छोट्या बाल मित्रांनो, खरं म्हणजे आतापर्यंत तुम्ही जेवढं ऐकलंय पुन्हा पुन्हा तेच ऐकण्यात म्हणजे कंटाळवाणी वाटतं. खरं म्हणजे आपण बाबासाहेब वाचलंच पाहिजे. जो बाबासाहेब वाचतो तो निडर होतो, त्याला कोणाचीच गरज भासत नाही. ते वाचता आलं पाहिजे आणि समजून घेता आलं पाहिजे. आणि म्हणून मी थोडं वेगळ्या अँगलनं तुम्हाला तिकडे घेऊन जातो. प्रथम बाबासाहेबांनी तीन गुरु मानले. कुणाला गुरु मानले? बुद्धाला गुरु मानले, कबीरांना गुरु मानले आणि महात्मा फुल्यांना गुरु मानले. आता संदर्भ आपण तुम्ही असं लक्षात घ्या, नंतर मी इकडे थोडं थोडं असं येणार आहे, समजून घ्या. म्हणजे आपण एक कसं राहतो हे लक्षात येतं आपल्याला. ए बोल ना कर बाळांनो, आपली मूठ जर एक राहिली तर आपण सर्व याची संकटाचा सामना करू शकतो. बुद्धाला शरण गेले बाबासाहेबांनी तर त्याच्या विचारांना गेले.
बुद्धाचं आणि बाबासाहेबांचं काय नातं आहे? जातीनं बघा बोला तर ते क्षत्रिय होते, हे जातीनं बघायला तर महार होते. मग आता काय त्यांना गुरु का म्हणायचं? कबीरपंथ, बाबासाहेबांचे वडील कबीरपंथी होते. कबीरांना तर माहित आहे तुम्हाला, त्यांची जात पात काहीच माहित नाही आपल्याला. ह्याही आपण काही लोक अभ्यासलेले आहे. बाबासाहेबांनी कबीरांनाही गुरु मानलं. त्याच्यानंतर महात्मा फुलेंना गुरु मानलेले आहेत. महात्मा फुलेचा आणि बाबासाहेबांचा जातीचा काय संबंध? काही संबंध नाही. हे सगळे विचाराचे एकत्र राहिलेले आहेत. बाबासाहेबांनी बुद्ध घेतला, बुद्धाचे विचार अंगीकारले आणि बाहेर वर्गाच्या बाहेर बसलेला माणूस आज जगावर पोहोचलेला आहे. वर्गाच्या बाहेर शाळेत शिकत असताना या विद्यार्थ्याचा विटाळ होतो म्हणून वर्गाच्या बाहेर गोणीवर बसणारा मुलगा आज एकशे त्रेपन्न चौपन्न जगामध्ये देशात जातो. हे आम्ही कुठंतरी अभ्यासलं पाहिजे ना. लेकराला आपण हे सांगितलं पाहिजे. परिवर्तन हे कुठं होतं? म्हातारपणात परिवर्तन होत नाही. आणि मग नेहमी माझ्या गुरुजनांना मी सांगत असतो की परिवर्तन कुठं होतं तर शाळेत होतं. परिवर्तन कुठं होतं तर कॉलेजमध्ये होतं. तिथल्या प्राध्यापकांनी जनरल नॉलेज म्हणून या महापुरुषांचे विचार रोज एक पाच दहा मिनिटं पाच दहा मिनिटं जर सांगितले तर परिवर्तन व्हायला वेळ लागत नाही. सामाजिक सलोखा, ज्याला बंधुभाव भाईचारा म्हणतो, ते टिकून असतं. कारण ह्या लोकांनी हे टिकून ठेवलेले आहेत. बघा, बुद्धापासून बसवण्णाने घेतलेलं आहे. काय विचार केले? प्रज्ञाशील करुणा. बसवण्णाने काय केले? तीन बोटांना असा लावलेले आहेत, ज्याला इबीत म्हणतो आपण. तीन बोटांना का लावलं? तर तीच आहे प्रज्ञाशील करुणा. दुसरं तिसरं काहीच नाही. त्याच्यानंतर पुन्हा कुठे येतो आपण? संत कबीर तुकाराम महाराजाकडे. अलीकडच्या काळात तुकाराम महाराज काय घेतलं? बुद्ध शिकलं. तुम्ही प्रत्येक त्यांच्या अभंगाचं बघा, बुद्ध संस्कार शांततेचं काही काही ते. वारकरी संप्रदायामध्ये वारकऱ्याचा अर्थ वेगळा घेतलेला आहे. वारकरी याचा अर्थ आहे वार करणे, विद्रोह करणे. आम्ही मात्र त्यांचा विचार अंधश्रद्धेच्या विरोधात होता. तुकाराम महाराजांचा अंधश्रद्धेचा विचार आम्ही कधी स्वीकारला नाही. म्हणून तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना ज्ञान दिलं, त्यांचे आदर्श गुरु झाले. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर शाहू महाराज आले, फुले आले, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कोणी शोधून काढलं? फुल्यांनी शोधून काढले. मग इथे का बाकीचे लोक नव्हते का, झाले नव्हते का? मग त्यांनी शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध का घेऊ शकले नाहीत? कारण त्यांच्या प्रती घृणा होती लोकांमध्ये. म्हणून महात्मा फुल्यांनी पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचा समाधी शोधून काढले आणि त्यांना ते आचरणात आणले. आणि बाबासाहेबांनी ह्या सगळ्या लोकांचा विचार थोडा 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 अंगीकारला, कारण हे कर्तृत्ववान लोक आहेत. कर्तृत्ववान लोकांचा आदर्श जेव्हा डोळ्यापुढे असतो तर माणूस कर्तृत्ववान होतो. सोबत गुण की संगत गुण म्हणलं जातं. आमचा आमचे कोणी म्हणला, श्रीनिवास पाटील बोलले वाटतं, गेले वाटते त्यांनी, की माणूस ज्यांच्यासोबत राहिलेला आहे त्यांच्यासोबत ते गुण शिकले जातात. म्हणून आम्ही लेकरांना एक कहाणी सांगतो, म्हण सांगतो, ढोळे शेजारी बाणीला पवळा व अन्न पण गुण लागला. रंग कुणाचाच कुणाला येत नाही, मात्र गुण मात्र नक्की येतो. म्हणून गुण घेत असताना आपण कुणाचं कसं घ्यावं, सद्गुण आपल्यासोबत असले पाहिजे. कुठलीही गोष्ट डायरेक्ट चांगली आपल्याकडे येत नाही, मग जी चांगली घ्यायला जातो त्यावेळेस आडकाठी वाईट येते, मग वाईटला पहिले सुद्धा बाजूला काढायचा, चांगलं ऑटोमॅटिक आपल्या पदरात पडला जातो. आणि म्हणून फुले शिवाजी महाराजांचा आदर्श डोळे पुढे ठेवला आणि आमचं नशीब तुमचं नशीब चांगलं आहे. हे बाळानो, हे महात्मा फुले जर नसते तर मी तुमच्या जवळ आलो नसतो आणि तुमची माझी भेट झाली नसती. मुळात त्यांचा आदर्श आपण त्यांना वंदन केलं पाहिजे डेली उठून. त्यांची फोटो आपल्या घरात पाहिजे. किती लोकांच्या घरात आहे? नाही. नातूला काय सांगणार, मुलांना काय सांगणार? ठीक आहे, आपल्याकडे तर आहेत, माझ्याकडे तर सगळेच महापुरुषाचे फोटो आहेत, प्रश्न त्याचा नाही. जोपर्यंत आपण आपल्या महापुरुष डोळ्यापुढे ठेवून लेकराला सांगत नाही हे बुद्ध आहेत, हे बसवण्णा आहे, हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, हे अण्णाभाऊ साठे आहेत, हे जोपर्यंत आपण आपल्या घरात लेकराला सांगत नाही तोपर्यंत हे लेकरं अभ्यास करत नाही, संस्कार लागतो. म्हणून सगळ्या महापुरुषांचे फोटो आपल्या घरात पाहिजे. बघा किती आजोबा पंजोबाचे आपल्याकडे असतील, ज्यांनी प्रॉपर्टी जास्त ठेवली असेल त्याच घरातल्या लोकांनी आजोबा पंजोबाचे फोटो ठेवले असतील, पण बाकीचेच नाही. पण ह्या महापुरुषांचे फोटो सगळ्यांच्याकडे भेटतात, घरोघरी फोटो हे निर्माण होतात. म्हणून फुल्यांचं आपण ऋण का मानलं पाहिजे, तर ते एक उदाहरण तुम्हाला देतो की महात्मा फुल्यांना ब्राह्मण समाजातल्या लोकांकडनं लग्नाची पत्रिका भेटली आणि त्या काळातले पाचशे एकरचे जागीरदार होते का, ते कमी नव्हते महात्मा फुले सुद्धा. लग्नाच्या वरातीमध्ये जात असताना तिथल्या ब्राह्मणांना कळालं, अरे हे तर शूद्र आहे, हे आमच्या वरातीत कसं काय, कडायला बाहेर.
महात्मा फुलेंना त्या वरातीतून हाकललं गेलं. तिथं महात्मा फुलेने प्रश्न निर्माण केला स्वतःला, माझ्यासारख्या माणसाला असं घडतं, सामान्य लोकांचं काय? मग त्यांनी एका पुलावरती येऊन बसले आणि विचार करायला नाही, उद्यापासून आपण परिवर्तन केलं पाहिजे. जर का त्या ठिकाणी त्या लोकांनी महात्मा फुलेचा अपमान केला नसता तर महात्मा फुले कदाचित मला भेटले नसते, वाचायला बी आलं नसतं का, त्यांनी गुलामगिरी बी लिहिली नसती, शेतकऱ्यांचा आसूड बी लिहिलं नसतं, त्यांचे अनेक साहित्य त्यापासून आपण अलिप्त राहिलो असतो. आणि म्हणून तुमचं माझं नशीब आहे त्यांचा अपमान होणं. माणसाला कधी कधी अपमान झाला की युगो तयार होतो, प्रत्येकाचा युगो तयार होतो. जसं मुंगी सहज असं फिरलेली तर काही वाटत नाही, आपण बुळबुळ करायला गेलो म्हणून हात लावला की चटकन चावा घेते, ती प्रवृत्ती आहे, तिचा युगो जागृत होतो. आणि माणसातला युगो जागृत झाला की परिवर्तन होतं. इथं माझा अपमान झाला, महात्मा फुलेंचा अपमान झाला म्हणून त्यांनी कशामुळे काय काय झालं, त्यांनी एक संदर्भ ग्रंथ पूर्ण तयार केले आहेत. आणि महात्मा फुलेचे संदर्भ ग्रंथ एकत्र करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने केलेला एवढा मोठा ग्रंथ आहे तो, सगळे एका ठिकाणी आहे आणि सगळ्यांना मिळावं म्हणून त्याची किंमत अकरा रुपये ठेवली होती, सगळ्यांना वाचता यावं. पण झालं काय, हातोहाती ते ग्रंथ लपवले गेले आणि संपवले गेले, ते तुमच्यापर्यंत येऊ दिले नाही. पण आम्ही थोडेसे चळवळीतले कार्यकर्ते असल्या कारणाने आम्ही शोध घेतच राहतो, म्हणून त्यांचे पुस्तकं आम्ही घेणारच, सोडणारच नाही कुठे गेल तरी. पुस्तक तर मग आमच्याकडे आता ते सांगून मोठेपणा होतं, साठ सत्तर हजार रुपयाचे पुस्तक माझ्याजवळ आहेत. नुसती प्रस्तावना जरी वाचली त्या लेखकाचं काय म्हणणं आहे आम्हाला कळतं, यांनी काय ह्याच्यात सांगू शकते, त्यांचं काय म्हणणं आहे ह्याच्यात, थोडं प्रस्तावना वाचलं तर कळतं. आणि म्हणून महात्मा फुले अपमानित झाल्यामुळं घरी बाईला शिकवले, सावित्रीमाईला शिकवले आणि सावित्रीमाईला शाळेत जात असताना जे दगडाचा मारा खावा लागला, शाळा ह्या गोष्टी त्यांचे वडील गोविंदरावना शाळा काढल्यानंतर गोविंदरावांनी जवळ बोलून घेतल्या सगळ्यांनी उच्चवरने त्या काळातले की तुझा मुलगा आमच्या सगळ्या समाजाच्या विरोधामध्ये काम करतोय, म्हणजे शिक्षण शिकवतोय लोकांना, तुला इथं राहता येणार नाही, एकतर तू इथून सोड नाही तर तुझ्या मुलाला का, धमकी दिली त्याला. आणि म्हणून महात्मा फुलेंना जो त्यांचे वडील गोविंदरावजींनी बोलवून घेतलं, तू हे काय करतोस, मी जे काय करतो ते योग्य करतो आहे, मग तू हे करत असशील तर तुला घर सोडावं लागेल. म्हणून आमच्या सर्वांसाठी महात्मा फुलेंनी घर सोडलं. मग घर कोणी देत नाही. शेख फातिमा नावाचे ज्यांचे घरंदाज होता त्यांनी दिली, तिथं सहारा दिला आणि शेख फातिमा ही सावित्रीबाई फुले सोबत शाळेत शिकवायला गेली. आणि त्यावेळेस ज्या काय घटना घडल्या, आम्ही लहानपणी सगळ्या पोराला सांगतो, शेणाचा मारा, शिवीगाळ वगैरे वगैरे, त्यांचे एवढे एक एक शब्द जर असं बघायला गेलं ना, अंगाला शहारे येत जातात. आता आम्ही काय करतो, ते कोणासाठी केले? आम्ही आमचा भाईचारा तर जवळ ठेवतो का? आम्ही आमच्या घरातले तर माणसं जवळ जपून ठेवतो का? म्हणजे महात्मा फुलेंचे विचार समाजाला जोडण्याचे होते, पण आज आम्ही शिकून सवरून समाजापासून दूर चाललो. म्हणून आमचं शिक्षण चांगलं आहे का पोटापुरते आहे का स्वार्थी आहे, याचं चिंतन तुम्हाला आणि मला करावं लागतं. म्हणून बाबासाहेबांनी काय म्हटलं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हे कुठे एका बौद्ध समाजातल्या महाराजच्या लोकांना सांगितले नाहीत, त्यांनी जगातल्या प्रत्येक नागरिकाला सांगितलेले, प्रत्येक लोकांना सांगितलेले की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघटित म्हणजे आपण आपल्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात एकत्र बसून जर आपण गेलो तर तो वाचा फोडला जातो, आणि आपण जर तो संघटित नाही झालो तर आपल्यावर अन्याय आणि अत्याचार हे होणारच आहे. आणि म्हणून त्या काळातल्या ज्या अन्याय अत्याचार होत्या त्याच्यावरच त्यांनी एक रामबाण औषध दिलं सर्व समाज बांधवांना की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. डॉक्टर साहेबांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. ते सांगण्याचा उद्देश असा असतो की खरोखर ते वाघिणीचं दूध आहे का? दूध जरी नसेल तर दुधाच्या पलीकडची ताकद त्या शिक्षणामध्ये आहे. तर जादू कशात आहे तर शिक्षणामध्ये आहे. कोणी वकील होतं तर शिक्षणामुळं, कोणी डॉक्टर होतो तर शिक्षणामुळं, कोणी जज होतो तर शिक्षणामुळं. अशा कुठल्याही पदावर जाणारा माणूस कशामुळे जातो? केवळ आणि केवळ शिक्षणामुळे. आता आपण जर बाकीच्या पलीकडे जाता लेफ्ट साईडला गेलो आपण, शिक्षण नसलं तर काय करायचं? तर गाडगे बाबा जर संदर्भ जोडला इकडे आपण, बाबासाहेबांचे भाषण होत असताना गाडगे बाबा खाली बसून ऐकायचे. बाबासाहेबांना कळालं की समोर आपला व्यक्ती हार घेऊन येऊन स्वागत करतोय, तर बाबासाहेब त्यांना काय करतात, या तुम्ही या, मला स्वागत करा, हार घेऊन या. तेव्हा गाडगे बाबा म्हणतात त्यांना की मी वर येत नाही, तुम्ही खाली या. नाही तुम्ही या, नाही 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 तुम्हीच खाली या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खाली जाऊन गाडगेबाबांचा हार स्वीकारतात.
गाडगेबाबांचा हार स्वीकारल्यानंतर गाडगेबाबांनी प्रश्न स्टेजवर जाऊन त्यांचा जो संवाद झाला की तुम्ही वर का आले नाही? बाबा, तुमच्या ज्ञानाच्या बरोबर आमचे काहीच नाही आणि ते ज्ञान तुमच्याकडे असल्यामुळं आम्ही तुमच्या वर बरोबर येऊ शकत नाही आणि म्हणून तुम्हाला मी खाली बोलावलं. हे गोष्ट जेव्हा गाडगे बाबा बोलले त्यावेळेस बाबासाहेबांच्या बरोबर जे स्टेजवर बसलेले लोक होते ते सगळं खाली उतरून खाली उतरून खाली बसले जाऊन की एक अनपढ असलेला माणसाला बाबासाहेबांची उंची कळते आणि समोर बसलेल्या ज्यांच्यासोबत असलेल्या माणसाला नंतर लक्षात येतं, तेव्हा ते लक्षात आणून द्यायचं काम हे गाडगे बाबा करतात. गाडगे बाबाचं काम कसं आहे तुम्हाला सांगितलं, ते दिवसभर लोकांच्या अशा ज्या पडलेल्या घाण कचरा अस्वच्छ साफ करायचे आणि हे करत करत रात्री डोक्यातलं घाण सतरा साफ करायचे. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला म्हणून कीर्तन सांगा, कीर्तनामध्ये माणसाला जागृत करायचे. असे गाडगे बाबाचे आणि बाबासाहेबांचे नाते होते. गाडगे बाबा जेव्हा आजारी पडले हे बाबासाहेबांना कळलं तर बाबासाहेब स्वतः त्यांच्यासाठी घोंगडं घेऊन गेले मुंबईच्या दवाखान्यात. जेव्हा बाबासाहेब सहा डिसेंबरला गेली ही गोष्ट बाबांना कळाली, ढसा ढसा रडत केवळ चौदा दिवसांनी प्राणत्याग केला. वीस डिसेंबरला गाडगे बाबा गेले. गाडगे बाबांची खूप इच्छा होती त्यांचं सगळं जे काय आहे ते बाबासाहेबांनी चालवावं अशी त्यांची बोलण्याची धारणा होती, पण बाबासाहेब लवकर गेले हे दुःख त्यांच्या हृदयात लिहून गेले आणि ते लिहून ठेवून गेलेले आहे. म्हणजे महामार्गचे सगळे एकमेकाला जवळ होतात, तर तुम्ही आम्ही का होत नाही, त्याचं कारण काय हे शोधलं पाहिजे. आमच्यातलं न्यूनगंडता काय? माणूस कर्माना मोठा होतो, ज्याचे कर्म चांगले आहेत तो निश्चित मोठा होतो. मग मोठं झालेला माणूस तुम्हाला का बघवत नाही का? ही कुठली परंपरा आहे? या जर गोष्टीकडे आपण बारकाईनं जर अभ्यास करायला गेला तर आम्हाला जे शिकवलेले गेले ज्या ग्रंथातल्या गोष्टी आहेत तेही आम्हाला अभ्यासावं लागेल. आम्हाला बसवणारही अभ्यास करावा लागेल. गिरीधर पाटील त्यांनी अन्याय अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये होते. बाबा त्यांचे दररोज पूजा करायची, हे स्वतः बसवण्णा बघायचे. हे बघून आता बाबाला कसं, बाप तर मोठे ना, बापाला कसं समजून सांगा. मग बाबासाहेब बसवण्णा वडिलांची पूजा करत बघितले, त्यांच्याकडे दुनियाचे देव बाबाकडे, मग ह्यांना समजून कसं सांगायचं? मग काय केलं बसवण्णा, पन्नास खड्डे तयार केले एक फुटाचे, तिथे एक फूट, इथे एक फूट, इथे एक फूट असं. मग बापांचं वडिलांचं पूजा झाली आणि येऊन बघतात बसवनाला, बसवण्णा तू काय करतोयस? तर बसवण्णा बाबाला सांगतात, बाबा मी विहीर खोदतोय, विहीर. अरे असं कसं विहीर खोदतोयस तू?
एका फुटामध्ये पाणी कसं लागल? तू हे सगळं असं एक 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 फूट तिथं खोदण्यापेक्षा एकाच ठिकाणी जर पन्नास फूट खोल केला असतास तर तुला पाणी लागलं असतं. मलाही तेच म्हणायचं की बाबा तुम्हाला एवढ्या देवाची पूजा करण्यापेक्षा एका लिंगाची पूजा करणं, कशाला तुम्हाला एवढ्या देवाकडे जायची गरज आहे? म्हणजे बसवण्णा सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीवर मारक होत. म्हणून हे सगळे संतांचे जे मंडळी आहेत ना, हे ह्यांना आपण समजून घेतलंच नाही मुळात, हे वाचनच केलं नाही आपण. आणि जोपर्यंत महापुरुषांचे विचार आपण ऐकत नाही, वाचत नाही, समजून घेत नाही, अलीकडे काय झालंय, धिंगाणा झालाय सगळा. शिवाजी पाटील साहेब डान्स म्हणलं की जरा वन्स मोर, विचार म्हणलं की पायपीट, इथं काय विचार ऐकायची कोणाची तयारी नाही. इथं आता डीजे लावू द्या, जाणारा माणूस थोडा हात करून जातो, पण विचार ऐकायचं म्हणजे काहीतरी सांगत असेल जाऊ दे. आणि आता सांगणारे माणसं समजून घेऊन आले, ऐकणारच नाहीत, सांगावं कुणाला, सांगून सांगून काय परिवर्तन होणार आहे. म्हणून आम्ही शेवटी काय सांगतो सांगताना, एवढे सगळे सांगून गेलेत त्याचं ऐकलं नाही, मी सांगून काय ऐकणार हो का? म्हणजे यांचे जे विचार होते ते आपण ऐकलं नाही. आता इथंच आहे. आता आता आम्ही सांगतो बुद्ध, आम्ही सांगतो बाबासाहेब, आम्ही सांगतो गाडगे बाबा, आम्ही सांगतो तुकाराम महाराज, चारच ओळीच आहेत तुकडोजी महाराजांच्या. आपण भजनात म्हणतो पाटील, मी मागे सांगितलं असं, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव आशा न पावणार नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही. हे आपण भजन म्हणतो. पुढे काय म्हणतात ते मात्र आपण बघितलं पाहिजे, त्याच्यावर पीएचडी केली पाहिजे. त्या निरक्षर बाबांनी, संतांनी आमच्यासाठी काय सांगतात, दगडाचा देव त्याला वडराचा भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव, मातीचा देव त्याला पाण्याचा भेव आणि सोन्याचा देव त्याला चोराचा भेव. देव अशा न पावणार नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही. मग त्याच्यात मध्ये देव राहिला असतं, सोनं लुटलंच नसतं ना. मागे चार पाच वर्षाखाली बघितलं तिरुपतीमध्ये सोनं गायब झालं होतं. चोरी करणारे कोण आहेत तुम्हालाही माहित आहे. त्यांचं काही होत नाही, मग आमचं काय होतं? आम्हालाच काय भीती? कर नाही त्याला डर कशाला? आपण चांगल्या पद्धतीचं कर्म जर केलं तर भीती व्हायची काय गरज गरज आहे का? आपले कर्म आपल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. आणि म्हणून तुकडोजी महाराजांचे जे भजन आहेत त्याच्यावर आपण कधी चिंतन केलेलं आहे का?
टाळ्या मारत आपण भजन गायलेले आहेत, परंतु असं का म्हणले बाबा म्हणून आपण कधी चिंतन केलं नाही. ते चिंतन होणं गरजेचं आहे. हे कशासाठी आहे? तर हे अंधश्रद्धेवर मार करणारे अभंग आहे, ते बघितलं पाहिजे. पण हे जे आपण हे साखळी बघितली की नाही, शेवटच्या पर्यंत अण्णाभाऊ साठे पण त्यांचे फोटो का लावले गेले? तर अण्णाभाऊ साठे सुद्धा जे साहित्य लिहिलं फकीरा, ती बाबासाहेबांना अडचण.